माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
फक्त एका ट्रकनी आमच्या गाडीला बाजूनं एक घासत गेली ती गाडी आणि त्याच्यामुळे थोडा वेळ त्या ठिकाणी थोडा प्रश्न, पण तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रेमामुळे असं कुठली अप्रिय घटना घडली नाही. मी आज अजून प्रचाराला निघालेलो आहो. आपण सगळ्यांना चिंता वाटते असं मला कळतं की मोठ्या प्रमाणात त्या तो व्हिडिओ पाहून आपण लोक चिंतित आहात. असं चिंतेचा कुठलाही भाग नाही. आपणही सगळेजण प्रचारात राहा. आपल्याला कुठल्याही परिस्थितीत यावेळेस राज्यामध्ये महाविकास आघाडीचंच जास्त खासदार निवडून पाठवायचे आहे आणि एक तानाशाह प्रवृत्ती जी भाजपची आहे त्या प्रवृत्तीला आपल्याला सत्तेच्या बाहेर काढायचं आहे. त्यामुळे <clears throat> आपण सगळे सुरक्षित आणि ताकदीनं प्रचार करा असं मी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.